Recorded.
Hello.
Hello.
हा बोल ना भाऊ.
हा अभि भाऊ, मी गेलो होतो बरं का. मी आणि रमा भाऊ वहिनींना समजवलं. ते बोलले आता काही होणार नाही, आम्ही करून घेऊ, बोलून घेऊ. बोलले का नाही वहिनी काही तुमच्यासोबत?
अरे भाऊ, तिने मला शिव्या दिल्या खूप, तुम्हाला पण शिव्या दिल्या.
काय शिव्या दिल्या हो?
असं म्हणजे का पाठवलं म्हणे त्यांना, असं तसं असं बोलली ती. आणि मग बोलली की त्यांना पण ती नाही ऐकायला तयार रे भाऊ यार.
सांग घे बरं वहिनींना कॉन्फरन्सवर, बोलतो मी त्यांच्यासोबत तुझ्यासमोर, म्हणजे तुला बी चांगलं वाटेल नाही का. परत तू म्हणशील भाऊ हे काही जात नाही मित्र माझे, साथ नाही देते मला.
मी पण प्रार्थना करून पाहतो.
हां, वहिनींना घे कॉन्फरन्सवर, वहिनी बोलतील तुझ्यासोबत.
हा, हा. घेतो.
टेन्शन नको घेऊ भाऊ, मी आहे ना, घे कॉन्फरन्सवर तू.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाईनवर रहा.
आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने
हॅलो.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे.
मला घडी घडी कॉल लावू नको. तुला किती वेळेस सांगू मी?
ऐक ना बायको, ये ना.
अरे हो, अहो वहिनी, माझा भाऊ टेन्शनमध्ये आहे, तुम्ही काय बोलताय? मी तुम्हाला एवढं समजवलं, रमा भाऊ आलो होतो, मी आलो होतो, तर तुम्ही तसेच वागताय.
ए, नाही, ए, माझा तुझ्याशी पण संबंध नाही, तुझ्या भावाशी पण संबंध नाही आता, समजलं का?
अहो वहिनी, असे काय करताय? तुम्हाला काय आबीची गरज नाही का?
हा, माझं लग्न झालं.
अहो ऐका ना, अहो वहिनी ऐका ना.
अहो, ऐक, मला काहीच ऐक, मी काहीच ऐकू शकत नाही.
अहो वहिनी, अहो वहिनी ऐका ना, तो उद्या काय करून घेतलं तुम्हाला नंतर पस्तावा होईल.
माझं लग्न झालं, तुला समजतंय का?
मग माणूस गेल्यानंतर माणसाची किंमत कळते, समजलं का वहिनी?
तू ऐक ऐक, तो मेला ना तर मला काहीच व्हायचं नाही, एवढं लक्षात ठेव. मेला तर मेला.
वहिनी असं नका बोलू, माझा भाऊ येतो बरं का.
तू पण जा त्याच्यासोबत मग. हा,
ऐक ना बायको, बायको,
नाही नाही, बायको बोलू नको तू.
अहो ऐका ना वहिनी, ऐका ना.
बाई, ऐक ऐक.
अहो अभि भाऊ रडतोय आणि तुम्ही असं बोलताय.
बायको ये ना.
सॉल्व करून घ्या आता, तर नवरा बायकोमध्ये थोडंफार होतंच एवढं तेवढं.
ते बायको कोणाला बोलतो तू? तू बायको बोलायचा हे गमावलंय सगळं.
का बरं असं काय झालं तुमच्यात असं?
बायको नको ना असं बोलू. ऐक ना, तू ये ना, आपण खूप सुखी राहू, आपण खूप मस्त संसार करू. नको ना आता असं करू, प्लीज ये ना ग. आता आपण एवढे दिवस सोबत होतो.
ए, गप गप, ए, गप.
अहो वहिनी, वहिनी कॉम्प्रोमाइज करून घ्या.
काय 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 बोलतो?
कसं आहे, आपलेच आपल्याला कामात येतं माहिती आहे का, लोक फक्त मजा बघतात.
तुझ्यामध्ये काय हा ते काय केस वाढवतो हा?
अहो वहिनी ते कशाला बोलताय तुम्ही?
तुम्हाला
मग पहिले तुम्हाला जेव्हा लग्न केलं तेव्हा नाही सुचलं का? आता बोलू राहिले त्याच्याबद्दल.
नाही नाही, माझ्या घरच्यांना
माझ्या भाऊची बुराई नका करू बरं का, मी लय पेटेल तुमच्यावर. आता आपलं बोलणं झालं होतं ना.
ए, गप गप तू.